अगदी पटकन होणारे मेंदूवडे उडदाची डाळ भिजत घालून त्याची पेस्ट तयार करून मेंदूवडे केले जातात, पण यामध्ये बराच वेळ जातो. पण कधी कधी उडदाची डाळ घरामध्ये उपलब्ध नसते, अशा वेळी आपण कच्च्या बटाट्याचा देखील मेंदूवडा करू शकतोय. बऱ्याचदा आपण बटाट्याचे वडे खातो, पण तुम्ही कधी बटाट्याचा मेंदूवडा खाल्ला आहे का? तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त कच्च्या बटाट्यापासून कुरकुरीत मेंदूवडा करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर सर्वप्रथम मेंदूवडा बनवण्यासाठी मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. त्याची वरची साल काढून घेतली आहे. आता हे आपण किसून घेणार आहे. तर उभा किसायचा. तर इथे किसून झालेला आहे. आता हे धुवून घ्यायचं आहे. यातला जो स्टार्च असतो तो निघून जातो, त्यामुळे आपण दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत धुवून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. जिरे टाकून घेतले. त्यानंतर हिरवी मिरची कट केलेली, कढीपत्ता दोन मिनिटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. तर दोन वाटी मी पाणी टाकून घेणार आहे. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर हा किस टाकायचा आहे. चवीपुरते मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला फक्त यामध्ये किस टाकायचा आहे, पाणी टाकायचं नाही त्यातलं. जास्त शिजवायचं नाही. उकळी आल्यानंतर यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यानंतर पटकन हलवायचं. लगेच हे मिश्रण घट्ट होतं, तुम्ही पाहू शकताय. गॅसची फ्लेम छोटी ठेवलेली आहे. दोन मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता इकडे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून मेंदू वडा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही असे पण तळू शकताय, पण फुगत नाही, त्यामुळे आपण इथे एक होल करणार आहे. आता आपला इथे एक मेंदू वडा झालेला आहे. अशाच पद्धतीत सर्व मेंदूवडे बनवून घेणार आहे. आता इथे सर्व मेंदूवडे झालेले आहेत. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर हे वडे व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे दोन्ही साईडनं. लगेचच याला चमचा लावायचं नाही, एक दोन तीन मिनिटांनं तुम्ही फिरवू शकताय या पद्धतीत. आता पलटी करून घेत आहे. आता हे वडे तयार झालेले आहेत, काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीत दुसरे पण वडे तळून घेणार आहे. इथे सर्व वडे तळून झालेले आहेत. तर यासाठी चटणी बनवणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये
ओल्या नारळाचे काप,
शेंगदाणे भाजलेले, लिंबाचा रस, जिरे, थोडीशी साखर टाकलेली आहे, चवीपुरते मीठ, कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. चटणी तयार आहे. तर तुम्ही सॉस किंवा चटणीसोबत पण खाऊ शकता हे वडे. इन्स्टंट वडे तयार आहेत. तर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा हे वडे तुम्ही बनवू शकताय किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकताय. तर आजचे हे वडे तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.